नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवर नशीबवान ही नवी मालिका सुरू होते. या मालिकेतून एक नवा चेहरा समोर आला आहे. ही अभिनेत्री कोण याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. या अभिनेत्रीचं नाव आहे नेहा नाईक. नशीबवान मालिकेत ती दिसणार आहे. यामध्ये अभिनेते अजय पुरकर खलनायकाच्या भूमिकेत आहे. त्यांच्या मुलीच्या भूमिकेत नेहा नाईक झळकत आहे. नेहा नाईक सिनेमामध्येही दिसली आहे. दिग्पाल लांजेकरच्या संत ज्ञानेश्वरी मुक्ताई या सिनेमात ती संत मुक्ताबाईच्या भूमिकेत दिसली होती. या सिनेमात तिच्यासोबत अजय पुरकर होते. या सिनेमासाठी नेहाची 150 तरुणीमधून निवड करण्यात आली होती. संत मुक्ताईच्या भूमिकेला न्याय देण्यासाठी तिने खूप मेहनत घेतली होती. नेहा रंगभूमीवर विशेष कार्यरत आहे. पुण्यात राहत असतानाच तिचा रंगभूमीशी संबंध आला. तिच्या अभिनयाची ताकद तिने या सिनेमातून दाखवली होती. याशिवाय नेहाने नाव तुझं काय या शॉर्ट फिल्ममध्ये काम केले. अभिनेता उमेश कामत तिच्यासोबत या शॉर्ट फिल्ममध्ये झळकला होता. नेहा व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहे. तसंच ती काही जाहिरातीमध्येही दिसली आहे. आता मालिकेत मुख्य भूमिकेत झळकण्याची तिची ही पहिलीच वेळ आहे.